UBT गटाच्या माजी नगरसेविका tejaswi ghosalkar यांची मुंबई जिल्हा बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाली आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षांतराची चर्चा जोर धरू लागली आहे. मुंबई जिल्हा बँकेवर भाजपचं वर्चस्व आहे. भाजपचे आमदार आणि विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर यांच्याकडे मुंबई बँकेचं अध्यक्षपद आहे. त्यामुळे मुंबई बँकेनं घेतलेला निर्णय पाहता ghosalkar यांच्या भाजप प्रवेशाची शक्यता वर्तवली जाते. tejaswi ghosalkar मुंबईच्या पश्चिम उपनगरात येणाऱ्या दहिसर भागातील माजी नगरसेविका आहेत. त्यांचे पती abhishek ghosalkar मुंबई बँकेत संचालक पदावर होते. त्यांची गेल्या वर्षी हत्या झाली. त्यानंतर अभिषेक यांची जागा रिक्त झाली आहे. ती अद्याप रिक्तच होती आणि त्यामुळे सद्भावना म्हणून तेजस्वी यांची त्या पदावर नियुक्ती करण्यात आल्याचं भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी सांगितलंय.
abhishek ghosalkar हे या बँकेवर संचालक म्हणून कार्यरत होते आणि त्यांचा दुर्दैवी त्या ठिकाणी हत्या झाली आणि मग रिक्त झालेल्या जागी नियुक्त करण्याचा अधिकार संचालक मंडळाला त्या ठिकाणी असतो आणि आपल्याकडे माणुसकी भावना या ठिकाणी असतात आणि जनरली मृत व्यक्ती किंवा विशेषतः हत्या झाली की त्या कुटुंबाप्रती त्या व्यक्तीच्या जे काही नातेवाईक जवळचे असतील त्याप्रती एक सद्भावना असते आणि त्या दृष्टीनंच आम्ही सर्व संचालक मंडळांनी एकमतानं त्या ठिकाणी निर्णय केला आणि कालच्या झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत tejaswini ghosalkar यांना संचालक म्हणून निवड त्या ठिकाणी करण्यात आली.
Ghosalkar ऑलरेडी त्या बँकेचे संचालक होते, ज्यांचा दुर्दैवानं खून केला गेलेला आहे. आणि कोणतीही सहकारी संस्था, मला तर आपल्याकडून कळतं, कोणतीही सहकारी संस्था एका जागेसाठी निवडणूक घेत नसते आणि म्हणून मला असं वाटतं अशा पद्धतीनं त्यांच्या जागेवर त्यांच्या सुविद्य पत्नीची नियुक्ती बँकेनं केली असेल. ही प्रोसेस आहे असं मला वाटतं, याच्यात काही दुसरा अर्थ घेण्याची काही गरज नाही.
पाहूयात पुढची बातमी. ठाणे महापालिकेच्या तत्कालीन सहाय्यक आयुक्त कल्पिता पिंपळे यांच्यावर फेरीवाल्यानं प्राणघातक हल्ला केला होता. चाकूनं त्यांच्या हाताची बोटं छाटली होती. ठाणे कोर्टातील या खटल्याची सुनावणी पूर्ण झाली आहे. या हल्ल्या प्रकरणामध्ये फेरीवाला अमरजीत सिंग यादव याला कोर्टानं दोषी ठरवलंय आणि त्याला सात वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या माजी वडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये कल्पिता पिंपळे या सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत होत्या. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये त्या पथकासह घोडबंदर इथं कासारवडवली भागामध्ये फेरीवाल्यांविरोधात कारवाई करण्यासाठी गेल्या होत्या. त्याचवेळी भाजी विक्रेता फेरीवाला अमरजीत सिंग यादवनं कल्पिता पिंपळे यांच्यासह त्यांचा अंगरक्षक सोमनाथ पालवे यांच्यावर चाकून प्राणघातक हल्ला केला. हा हल्ला इतका गंभीर होता की पिंपळे यांची बोटं तुटून खाली पडली होती. या घटनेनंतर फेरीवाल्यांविरोधात कासारवडवली पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. त्याच प्रकरणामध्ये आता फेरीवाल्याला दोषी ठरवण्यात आले आणि सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. रामकृष्ण हरीच्या जयघोषानं पुणे नगरी दुमदुमून गेली. देहूतून निघालेली जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी दुसरा मुक्काम आटोपून पुण्यात दाखल झाली आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची ही पालखी पुण्यात पोहोचली आहे. संगमवाडी पुलाजवळ दोन्ही पालख्यांचं मनोमिलन झालं. भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा निनाद आणि ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत हजारो वारकरी पुण्यात वारीमध्ये सहभागी झाले. फेर फुगड्या नामघोष करत पालखी मार्गावर वारकऱ्यांचा उत्साह आणि भक्तिभाव शिगेला पोहोचल्याचं दिसून आलं.